कळतंय का तुम्हाला?
नाही, नानाने किती अरे बाप,
मोठ्या पण कळत असलं तर करा. मोठ्या पण कळत असलं तर करा. आम्ही या माणसाचे, आमचे गुरु माणसं आहेत.
अरे मी पाच म्हणलो तुम्हाला.
आमचे गुरु माणसं आहेत, ते आमच्या दावदारे त्याला मागं नाही पाठायचं म्हणून आम्ही.
पाहुणे, मी त्याला किती म्हणलो? पाच म्हणलो तो.
व्यवहार चालू आहे, चालू आहे का? तर बघू शकता, एकदम भारी याचा अयो ड्युटी भाऊ.
ते काय कमी नाही काय भाऊ?
मला सांगा बरं का नाना, मला सांगा बरं.
जाऊन दे तुम्हाला या पैसे करायला.
हे मग विषय नका घेऊन रे.
नाही, मग काय, मग तुम्हाला मग जबान गेली.
द्यायचे. पैशाचे काय नाही चिंता करू, पैशाचे फक्त खोटं नाटक.
दोन दात काही केस भर बाटा निघाला तर पैसे सोडून देईन सेटे.
मला विचारून करा नाना.
मग
ते दाखले पण सवय कॉल सांगायचे.
हे गाणं लागलं.
हा.
बाई मध्ये हे करा तरी नाही होत. करीत असलं तर.
नाही नाही.
हा? येईन गाडीत जाऊन आणि येईन ते.
नाही, घ्यायला आहे ना, मग मी काय
ते बी येऊन जाईल लगेच, 2 तास गाडी करून देतो लगेच.
इथं पोरं इकन ते बी कमी नाही इकायचं भाऊ.
नाही इकत.
आहे भाऊ, ते इथं इकल कमी नाही, इथं इकल कमी नाही इकत.
नाही. नाही.
अरे कमी नाही इकत.
इथंच इकन हा.
कमी नाही इकत.
मग मी काय सांगतो?
जाऊ दे, तिकडं नाही.
नाही.
तो फुकट.
मी हे पैसे करा.
नाही होत, जे लई टिकलं तेच होईल बस नानाच्या ह्याच्यावर.
नाना म्हणले ना.
हा, बस ते हा, ते झालं मोठ्या मुश्किल रेट लागले, रेट लागेल आम्हाला नाही रेट हे हे आपल्याकडे लगेच चालत नाही, जे आहे ते तुम्हाला.
म्हणले नाही इथं. मुश्किल आहे ना मग. तुम्हाला जबान गेली नाना, फक्त पटलं तर विचार, नाही तर नका विचार.
आहे की
मग सकाळ सकाळ रामाच पार भवनीला काही काय म्हणायचं आहे की नाही?
त्याला आपण जटून काय म्हणलो?
नाही, आपण ते आपल्या शब्दाला मान देऊ राहिलो.
तर ह्या वासराचा व्यवहार चालू आहे.
त्याच्यावर सट्टा चालू आहे.
ना ना, कसं कसं आहे?
तसंच आहे, दोन दाते.
हां, व्यवहाराचं.
यावर चाललं ना अजून यावर.
असं आहे का?
ते 45 सांगितले, 35.
तर ठीक आहे, ठीक आहे.
हा, यावर झालं, फोटो घेऊन काढून.
बरं बरं, ठीक आहे, चलो द्या व्यवहार दाखवायचा आपल्याला पण.
काय झालं?
जबान गेली, बाकीचं सगळं जाऊन दे म्हणलं नाना.
करा बी द्या, ते मी कुठं
हे पैसे जाऊन दे सट्ट्यावर, फक्त म्हणलं हे पैसे.
आहे, ते कलू घेत म्हणत होते, कलू घेत म्हणत होते.
ते आपले
नाना मी वाढले.
त्यांना म्हणून पण तुम्ही कळते माणसं आहेत ना.
अरे ते म्हणत होते.
आम्ही नाना.
अरे बैल बी ते
सव्वा लाखाची बाकी काही
नाना नाना काय म्हणले?
नाना मला येते म्हणे आता जाऊन. त्याला नाना शब्द म्हणत चालेल.
बरं, आता त्यांनी 21 सांगितले आणि मी सांगितलंय कुंकडं तुम्हाला आहे की नाही?
नेमकं नेमकं बोला ना.
आणि नेमकं ते म्हणजे काय मी दुसरं बोललो काय?
तुम्हाला दादावर मागं लावायचं म्हणजे आम्हाला कसं तरी वाटतंय म्हणून तुम्हाला हजार
किंमत आहे फक्त.
ते दोन पहिले एका 10 मिनिटं नाही लागू दिले. सकाळ सकाळ चालू होतं. मला शब्द दिला का मी ते आपल्या बाहेर नाही, पण आपण कसं काही बोलायचं काय पुढं?
आम्हाला
21 खोटे, 15 खोटे, 13 खोटे, 11,000 सट्टे केले.
नाही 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 नाही, ते नाही नाही, नाही.
नाही तर धरा तुमची नोट आणि जा बरं मामा मग.
नाना म्हणजे
मोठ्या पण ऐका, मोठ्या पण कळतंय का तुम्हाला?
नाही, नाना किती अरे बाप, नाना नाही, नाही.
मोठ्या पण कळत असलं तर करा. मोठ्या पण कळत असलं तर करा. आम्ही या माणसाचे, आमचे गुरु माणसं आहेत.
अरे मी पाच म्हणलो तुम्हाला.
आमचे गुरु माणसं आहेत, ते आमच्या दावदारे त्याला मागं नाही पाठायचं म्हणून आम्ही.
पाहुणे, मी त्याला किती म्हणलो? पाच म्हणलो तो.
तुम्हाला हजाराचा अपमान अपमान करत असेल करा, ते त्याला तिथे 15 जाऊन द्या, काय जाऊ सगळं जाऊन द्या.
काय अडचण नाही, राहून दे.
5,000ला 500.
अरे बांधू नका. अरे नाना किंमत आहे.
त्यांचा नानाचा अपमान नाही करत म्हणून आम्ही
जाय घेतला, जाय घेतला, जाय घेतला, मार थाप. जाय 1000 मी भरीन, जाय, मार थाप.
झाला.
मार 51 51.
आम्ही अशा
मार 51. हे बघ.
तर इथं फक्त आपल्या हाना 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 हाना. तर नानाच्या शब्दाला मान दिलेला आहे आजचा. नाना, तुमचा म्हणजे मान मोडा नाही.
गुरु माणसं आहेत.
गुरु माणसं आहे, बरोबर आहे. आजचा व्यवहार एकदम भारी झालेला आहे.
होणार कमी होते पण अपमान
तर आपण बोललो होतो फायनल होणार आहे, नानामुळे व्यवहार झालेला आहे. नाना, कसं कसं झालंय तुमच्या शब्दात सांगायचं आता.
आमचे 60 झाले, पण आम्ही 51,000ला गोरा.
51ला धरलेला आहे.
51ला.
तर अशा पद्धतीने हे आपले राजपुरे भाऊ यांच्या दावणीला कायम वासरा असतात. घेणारे कुठले आहेत? बिडकिन कार्ड येतं. आवडलंय वासरू असं आहे का? तर यावर चांगला झाला का म्हणत हो का?
जाऊ दे आता, नानाचे शब्द नाना शब्द गेला.
नाना, नाना तुमचे मित्र दिसतात मला वाटतं. हा, पण त्यांनी नाना शब्दाला मान दिलाय.
नाना शब्द म्हणून घेतला आपण आता.
असं आहे का? बरं ठीक आहे. नाना, नाना माणूस चांगला आहे.
नानामुळे झालं.
तर ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला फोन नंबर नाही? नंबर सांगा असे वासरे.
9623798723.
98 60
तुमचा नाही, नानाचा नंबर नको. नानाचा नंबर देऊ, नाना झोपत नाही.
पटकन गाडीत जाऊन द्या आणि पटकन येऊन द्या.